Sonat संघ प्रथमेश आपला बारावा पाठवा किंवा व्यासपीठाच्या समोर जो फिल्डर असेल त्यांनी नावं सांगायचे आहेत. प्रतीक आपल्याला पाहायला मिळतात गोलंदाजी मार्कवरती. स्ट्रायकिंग इनला सध्या फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो आहे अमर आणि नॉन स्ट्रायकिंगला कपिल. मॅचला सुरुवात, पंचांचा green signal, three two one let's प्लेचा इशारा आला. पहिला बॉल गोलंदाज तयार होतो प्रतीक. ओ प्रतीकचा पहिलाच बॉल लॉफ्ट केलाय, बॉल चालला गॅप मध्ये, बाउंड्री लाईनच्या बाहेर फरार. धावा मिळतात चार येतोय वीरेंद्र सेहवाग सरांच्या स्टाईल मध्ये हा चौकार. पहिल्याच बॉलवरती आक्रमण आपल्याला पाहायला मिळालं. या बॉलवरती तब्बल चार धावा या गोलंदाजाला मोजाव्या लागला. अप्रतिम स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला. या वेळेला देखील इथे पहा स्क्वेअर लेगच्या अंपायर कळवतात की हा व्हाईट बॉल आहे, हा बॉल गोलंदाजाला पुन्हा एकदा हाताळावा लागेल. व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळाला. ऍक्शन रिप्ले या बॉलचा ओमसा एमटीसीच्या माध्यमातून दाखवला जातो. अतिरिक्त बाउन्सर आपल्याला पाहायला मिळालं. यावेळेला पहा चांगल्याच बॉलला फिरवलं, बॅट्समनला आता शांत ठेवलं. पहिल्या बॉलवरती चौकार आला, परंतु त्यानंतर पहा काय बॉल आपल्याला पाहायला मिळाला, अप्रतिम बॉल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार झाला. पुढचा बॉल या वेळेला देखील बॅकफुटला गेले, ऑफसाईडला फटका त्यांना सजवायचा होता, परंतु इथे पहा इथे सुद्धा या खेळाडूला शांत ठेवले. Dot ball. एक संघ जर का आपण पाहिलं तर के एस के प्रतिष्ठान महाबळेश्वर या असोसिएशनचा संघ आपल्याला पाहायला मिळतो, तर दुसऱ्या साईडला बत्तीस शिळा तालुक्यातील संघ सध्या आपण पाहतोय. पाहूया आता काय करणार या मॅच मध्ये कोणता संघ जिंकल. बॉल तयार होतोय. यावेळेला बॉल हवेत खेळलाय आणि बॉल कॅच, काय झेल पकडला, खूप चांगला झेल पकडला. विकेटचं पतन, first wicket to gone, batsman Amar बाद झालेला आहेत. चला नवीन बॅटर लगेच तर मैदानाचा ताबा आपण घ्यायचा आहे. नवीन बॅटर नवीन बॅटर अनिल मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात. पाहूया अनिल यांच्या माध्यमातून आता कशा रीतीने खेळ दाखवला जाणार आहे. या वेळेला देखील आणखीन एक विकेट प्राप्त झाली आहे आणि अनिल आले मैदानाच्या बाहेर कधी गेले हे समजलं सुद्धा नाही. अनिल सुद्धा बाद झालेला आहे. आता विकेट हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. पाहूया या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळेल का? तीन बॉलमध्ये तीन षटकार महादेव कदम, त्याचबरोबर तुषार या खेळाडूंच्या बॅटमधून आपण पाहिले खरे. पहिल्या आठच्या पोलमधून उपवळे कदमवाडी हा संघ सुपर टू मध्ये दाखल म्हणजे फायनल मध्ये दाखल झालेला आहे. आणि इथे पाहूया आता या दुसऱ्या आठच्या पोलमधून कोणता संघ फायनल मध्ये दाखल होणार आहे. गोलंदाज आता पुन्हा एकदा तयार होतील आपल्या गोलंदाजी मार्कवरती. दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी इथे सुद्धा बिगिट करण्याचा प्रयत्न झाला खरा, परंतु याही बॉलवरती फक्त एकच धाव आपण पाहतो. एका धावेच्या मदतीने आता सहा धावा धावफलकावरती आपण पाहू शकाल. पहिल्या षटकाचा खेळ संपला. चला दुसरे गलन गोलंदाज थोडीशी घाई करावी लागेल. वाकुर्डे आणि त्यांच्या अगेन्स्ट मोरेवाडी हे संघ खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आपण टॉस साठी तयार राहायचं टीमचे कॅप्टन.
आणखीन एक वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळाला. या वेगाचं प्रतिउत्तर बॅटर देऊ शकला नाही आणि इथे पहा डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते. कमालीची गोलंदाजी, वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं सोनाट गावच्या या गोलंदाजाचं जबरदस्त बॉलिंग. पुन्हा एकदा बॅक टू बॅक दोन बॉल मध्ये दोन डॉट बॉल आलेला आहेत. चांगली गोलंदाजी. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतो. पुढचा बॉल, यावेळेला बॉल हवेत खेळला, फिल्डर बॉलच्या मागे आहेत खरे, परंतु इथे पहा बॉलला फील्ड करू शकला नाही. बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर फरार. धावा मिळतात चार. येतवा दोस्ती ट्रॉफी ब्रँडेड चौकार. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होत असताना आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया दरम्यानचा पुढचा बॉल. यावेळेला देखील विकेट करण्याचा प्रयत्न दाखवला खरा. धावचीत बाद होण्याची संधी आहे. विकेट किपर भरपूर वेगाने बॉलच्या मागे विसावलं होतं, परंतु इथे सुद्धा फक्त एकच धाव मिळणार. एका धावेच्या मदतीनं पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल आणि आता धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात अकरा धावा. व्हाईट बॉल पंचाने घोषित केला. एक्स्ट्रा धावा धावफलकावरती जोडल्या जातात. बारा धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यात. दुसरं षटक सध्या सुरू आहे. पुन्हा एकदा बॉल तयार. यावेळीचा हा बॉल हवेत खेळला, फिल्डर आहेत त्या ठिकाणी, खूप चांगला झेल पकडला. विकेटचं पतन, थर्ड विकेट गॉन, बॅटर बाद झाला. आता नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये साई दाखल होतात. पाहूया साई यांच्या माध्यमातून आता कशा रीतीने खेळ दाखवला जाणार आहे. बॉलर देखील पुन्हा एकदा तयार होतात पुढचा बॉल हाताळण्यासाठी. यावेळीचा बॉल क्लीन बॉल, दांडी गोल, काठी वाकवली, बॅट्समन बाद होतात. साई सुद्धा आले, हजेरी लावून मैदानाच्या बाहेर गेले. चला नवीन बॅटर धावतच जायचंय. न्यू बॅटर. दुसऱ्या षटकाचा खेळ संपला. चार गड्यांच्या मोबदल्यात फक्त चौदा धावा.
बारा धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. चार गड्यांच्या मोबदल्यात अजूनही दोन षटकही बाकी आहेत. पाहूया या दोन ओव्हरमध्ये किती धावा जमवल्या जाणार आहेत. यावेळीचा हा बॉल वेट अँड वॉचची भूमिका जरूर वापरली आहे. बॉल हवेत पकडला जातो झेल, विकेटचं पतन, बॅट्समन बाद. धक्का क्रमांक पाचवा आपल्याला पाहायला मिळतोय. चला पुढचे खेळाडू नवीन बॅटर धावतच मैदानाच्या आतमध्ये जायचंय. वाकुर्डे खुर्द आणि मोरेवाडी टीमचे कॅप्टन या टॉससाठी.
खूप चांगला झेल त्या ठिकाणी पकडला गेलाय. शेवटच्या क्षणापर्यंत बॉलवर ठेवलेली नजर आणि त्यानंतर पकडलेली कॅच.
पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतात पुढचा बॉल हाताळण्यासाठी. या वेळेला सुद्धा अप्रतिम बॉल, परंतु ऑफस्टिकच्या बाहेर या बॉलची पिचिंग झाली. पंच सांगतात की हा व्हाईट बॉल एक्स्ट्रा धावा धावफलकावरती जोडल्या जातात. विनोदजी भगत सर जे जुळगावचे आहेत, त्याचबरोबर योगेशजी कोळी सर आपल्याला पाहायला मिळतात. अनेक नामांकित स्पर्धामध्ये त्यांना ॲज अ अंपायर म्हणून आपण पाहिलेला आहे. यावेळेला देखील या बॉलला फक्त डिफेन्स केलंय. इथे घडतंय काय? काळजी घ्या, काळजी घ्या मित्रांनो. पावसाळी रबर बॉल क्रिकेट सर्वांनाच खेळायला आवडतं, परंतु आपल्या शरीराची काळजी देखील तितकंच गरजेचं आहे.
आणि इथे पहा एक धाव आता कंप्लीट झालेली आहे. एका धावेच्या मदतीनं पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल आणि आता धावफलकावरती रन्स आपण पाहतो चौदा धावा. यावेळेला देखील बॉल बॅक ड्राईव्ह खेळला, बॉलरच्या डोक्यावरनं एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न थांबवला. आणि इथे पहा एकाच धावेवरती आता संयम दाखवावा लागतो बा. जर तुम्हाला टीमच्या स्कोरबोर्डवरती एक फायटिंग स्कोर उभारायचा असेल तर त्याकरिता तुम्हाला मोठे फटके इथे मारावे लागतील. यावेळेला देखील बिग हिट करण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो, परंतु इथे सुद्धा बॅटरला शांत ठेवलंय. विकेट आपल्याला पाहायला मिळाली. विकेटचं पतन, झटका क्रमांक सहावा, बॅट्समन बाद झालेला आहेत.
सचिन आउट. किती टीम आहे त्याने एवढी नावं ऍड झाली. पहिली टीम आहे त्याने एवढी नावं ऍड झाली. अरे वन साइड आहे.
बॉल तयार पुन्हा एकदा. या वेळेला देखील बिग हिट करण्याचा प्रयत्न, परंतु इथे सुद्धा प्रयत्न फसलाय. षटक ओव्हर नंबर तीनचा आता खेळ संपला आणि तीन ओव्हरचा खेळ संपल्यानंतर आता धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात फक्त पंधरा धावा सहा गड्यांच्या मोबदल्यात. चला शेवटचे गोलंदाज, घाई करावी लागेल, धावतच जायचंय.
सागरची फराट.
यावेळेला देखील इथे पहा पुन्हा एकदा बॅटरला शांत ठेवलं. डेथ ओव्हर, शेवटचं षटक आहे, हाणामारीचं षटक आहे. इथे तुम्हाला आक्रमकतेचं रूप धाडस करावं लागेल जर तुम्हाला या मॅच मध्ये चांग चांगल्या धावांचं टार्गेट सेट करायचं असेल तर. पुन्हा एकदा बॉल तयार होतो बा. यावेळेला देखील डॉट बॉल आला. जबरदस्त बॉलिंग. सोनाट संघ सांगतोय की आम्ही के एस के प्रतिष्ठान या असोसिएशनला बिलॉंग करतो आणि इथे पहा महाबळेश्वर परिसरातील हा संघ आणि खूप चांगला खेळ दाखवत असताना इथे आणखीन एक डॉट बॉल आलेला आहे.
आवश्यकता रबर बॉलच्या मॅच मध्ये आवश्यक असताना तो आक्रमण केला होता.
यावेळेला समोरच्या दिशेला फिल्डर बॉलच्या मागे धावतात, चांगला स्टॉप आपल्याला पाहायला मिळाला आणि इथे सुद्धा फक्त एकच धाव आपण पाहतोय. पुन्हा एकदा बॉल तयार होतो. इथे सुद्धा बिगिट करण्याचा प्रयत्न, परंतु इथे सुद्धा शांत ठेवलाय.
चार बॉल डॉट ना, पाच बॉल.
आतापर्यंतचे लगातारचे चार बॉल डॉट बॉल हाताळलेले आहेत, फक्त एकच धाव खर्च केले या बॉलरनं. शेवटचा बॉल आणि इथे सुद्धा ऑफसाईडला फटका सजवला, तिथे फिल्डर आपल्याला पाहायला मिळाले. रनआउटची संधी आणि बॅटर बाद झालेले आहेत. धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात सोळा धावा आणि विजयासाठी सतरा धावांचं लक्ष आहे. चला टॉससाठी या वाकुर्डे बुद्रुक, वाकुर्डे खुर्द, स्वर्गीय सुमित स्मृती इलेव्हन वाकुर्डे खुर्द आणि त्यांच्या अगेन्स्ट कारगिल स्पोर्ट्स मोरेवाडी. दोन्ही टीमच्या दरम्यान आता टॉस केला जाणार आहे. आमच्या व्यासपीठावरती उपस्थित असलेले सन्माननीय सुमित साहेब, तुषार साहेब, प्रशांत साहेब आणि दीपक साहेब, आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चला वाकुर्डे खुर्द आणि मोरेवाडी टॉससाठी या भाऊ, शेवटचा कॉल आहे.
येस, चला सोनाट संघ आपण लगेच आपले फलंदाज पाठवायचे. येस, टॉससाठी यायचंय. येस, चला स्वर्गीय सुमित सुती इलेव्हन वाकुर्डे खुर्द, चला लगेच या. महाराज या टॉससाठी या. समोरील संघ आलाय, आपण या.
येस, मी आयोजकांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण टॉस करायचा आहे. स्वर्गीय सुमित स्मृती इलेव्हन वाकुर्डे खुर्द तर दुसऱ्या बाजूला कारगिल स्पोर्ट्स मोरेवाडी असा सामना असेल.
फक्त सतरा धावा या मॅच मध्ये कंप्लीट करायच्या आहेत. प्रथमेश मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. हेलिकॉप्टर बॉय के एस के महाबळेश्वर प्रतिष्ठानचा म्हणून त्याची ओळख आहे. पाहूया आता या सतरा धावा कशा रीतीने कंप्लीट केल्या जाणार आहेत. बॉल तयार होतो पुन्हा एकदा. पहिलाच बॉल हेलिकॉप्टर बॉलला पाठवलाय सीमारेषे लगत, परंतु इथे पहा खूप चांगला झेल पकडलाय. विकेटचं पतन, बॅट्समन बाद. प्रथमेश इथे मात्र बाद झालेले आहेत. चला नवीन बॅटर धावतच जायचं आहे.
चेक, मोरेवाडी संघ आपला निर्णय आमच्यापर्यंत लगेच कळवायचा आहे.
गोलंदाज पुन्हा एकदा तयार होतात. पुढचा बॉल हाताळण्यासाठी पाहूया आता हा बॉल त्यांच्या माध्यमातून कशा रीतीने हाताळला जाणार आहे. यावेळेस हा बॉल इथे पहा बाईकच्या स्वरूपामध्ये हे एकदा आपल्याला पाहायला मिळतं. आता सोळा करायच्या आहेत
येस, चेक, चेतन भाऊ आपल्यासाठी एक कमेंट आली आहे.
येणाऱ्या बावीस बॉल मध्ये.
सुरेश बाबर यांची कमेंट आली, चेतन पाटील शिवाय बत्तीस शिवायचं क्रिकेट अपूर्ण आहे. येस, धन्यवाद सुरेश बाबर सर. आणि चेतन सरांच्या चेहऱ्यावर देखील स्माईल आले आणि चेतन भाऊंनी देखील आपल्याला धन्यवाद सांगितले. सुरेश बाबर नक्कीच जिथे चेतन पाटील नाही तिथे आयोजनात नक्कीच कुठेतरी कमी जाणवली जाते. आणि आता जर पाहिलं तर चेतन पाटील म्हटल्यानंतर देखणं नियोजन आपल्याला पाहायला मिळतं.
पुन्हा एकदा एकदा आपल्याला पाहायला मिळते एका धावेच्या मदतीने आतापर्यंत रन्स आपल्याला पाहायला मिळतात. तीन धावा धावफलकावरती आपण पाहू शकाल. बॉल तयार, पुन्हा एकदा अमर. चला स्कोरर, चेंडू अजूनही दोन शिल्लक आहेत. धावा किती झालेल्या आहेत स्कोरर? अंपायर सांगतात दोन धावा झाल्यात. यावेळेला बिगिट करण्याचा प्रयत्न समोरच्या दिशेला, अप्रतिम फटका आपल्याला पाहायला मिळतोय. स्टँड अँड डिलिव्हर, बॉलला पाठवलं बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावा, षटकार, अप्रतिम स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला. ऍक्शन रिप्ले या फटक्याचा शेवटपर्यंत नजरेची पकड, मोक्याच्या क्षणाला बॅटचा फेस ओपन केला आणि बॉलला पाठवला बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावा. यावेळेला देखील बिगिट करण्याचा प्रयत्न, परंतु इथे पहा षटक आता संपलंय आणि आता धावफलकावरती रन्स आपण पाहतोय. पहिल्या षटकाचा खेळ संपल्यानंतर एक गडाच्या मोबदल्यात नऊ धावा. चला दुसरे गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती लगेच यायचं आहे.
आणि येस, या मॅच नंतर चेक नऊ धावा झाल्यात, आठ धावा झाल्यात, आठ एक शॉट होती, आठ धावा झाल्यात म्हणजे आठ धावा झाल्यात, आठ आठ धावा झाल्यात.
नऊ धावा झालेल्या आहेत.
अजून देखील नऊ धावांची गरज आहे. अठरा चेंडू नऊ धावांची गरज आहे. अनिल गोलंदाजी मार्कवर.
यावेळेस हा बॉल सोडून देण्याचा प्रयत्न झाला, परंतु इथे पहा अप्रतिम डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. डॉट बॉल आला. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. पुढचा बॉल इथे बिगिट करण्याचा प्रयत्न, बॉल हवेत, बॉलला पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावा, षटकार.
येस, आपण थोडासा लॉटमध्ये फेरबदल करतोय. वाकुर्डे संघ आपण थोडासा लॉटमध्ये फेरबदल करतोय. आपला टॉस जरूर झालाय, त्यामुळे आपल्याला एक मॅच ब्रेक घेतला जाईल. नाटवडे संघ आपला कर्णधार पाठवा. कुमार आपला कर्णधार पाठवा कुमार, आणि महेश आपला कर्णधार पाठवा. लॉटमध्ये थोडासा चेंज केलाय. आपली मॅच असेल वाकाईवाडी आणि नाटवडे अशी टीम मॅच होईल. तदनंतर मोरेवाडी आणि वाकुर्डे खुर्द अशी मॅच होईल, याची दक्षता घ्या.
विजयासाठी फक्त दोन धावांची गरज आहे या मॅच मध्ये.
येस, चेक चेक या वाकईवाडी महेश कॅप्टन पाठवा. महेश महेश आपला कर्णधार पाठवायचा लगेच. आणि नाटवडे संघाचा कर्णधार पोहोचलाय महेश, आपला कर्णधार पाठवा.
या वेळेला देखील फटका फसला, बॉल हवेत, छोटे क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे धावत असताना आपल्याला पाहायला मिळाला आणि इथे सुद्धा फक्त एकच धाव मिळणार आहे. धावा बरोबर झालेल्या आहेत, सोळा धावा झाल्यात. विजयासाठी फक्त एका धावेची गरज आहे आणि हा सामना जिंकला. अभिनंदन सोनाट संघ.